सत्तावीस ऑगस्ट रोजी श्री गणरायाचं आगमन होत असून बाप्पाच्या स्वागतासाठी एस टी महामंडळ सज्ज झाले. मुंबईतील कोकणाच्या चाकरमान्यांचा अत्यंत जिव्हाळ्याचा असलेल्या गणपती उत्सवाकरिता एस टी महामंडळाने यंदा तेवीस ऑगस्ट ते सात सप्टेंबर दरम्यान पाच हजार जादा गाड्या सोडण्याचा निर्णय घेतल्याची माहिती परिवहन मंत्री तथा एस टी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी दिली आहे. गणपती उत्सवाच्या जादा वाहतुकीच्या अनुषंगानं मंत्रालयातील आपल्या दालनात बोलावलेल्या बैठकीत ते बोलत होते. गणपती उत्सव म्हणजे कोकणच्या चाकरमान्यांचा अत्यंत जिव्हाळ्याचा सण आहे. किंबहुना गणपती बाप्पा, कोकणचा चाकरमानी आणि एस टी यांचं एक अतूट असं नातं आहे. त्यामुळे दरवर्षी गणपती उत्सवाकरिता कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांच्या सेवेसाठी नफा तोट्याचा विचार न करता एस टी धावत असते. यंदा सुमारे पाच हजार जादा गाड्या कोकणातील रस्त्यावर धावतील. या बसेस आरक्षणासाठी N public dot M S R T course dot com या अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येत असून या बसेसचं आरक्षण बस स्थानकांवर किंवा महामंडळाच्या M S R T C bus reservation ॲपद्वारे उपलब्ध होणार आहे. नुकत्याच संपन्न झालेल्या आषाढी एकादशीच्या यात्रेसाठी देखील एस टी महामंडळानं पाच हजार दोनशे जादा बसेस सोडल्या होत्या. त्याला भाविक प्रवाशांचा अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला होता. त्यामुळे गणेशोत्सवासाठी देखील एस टीनं तब्बल पाच हजार जादा बसेस उपलब्ध करून देण्याचं निश्चित केल्याचं सरनाईक यांनी सांगितलं.